आई आपल्या व्ह्युअर्सला सांगा माझ्या सुनाच्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा. माझं तर काय ऐकत नाही, तुमचं तरी ऐकत. <laughs> म्हणा ना जी, म्हणा ना जी, म्हण
नाही नाही.
आई असं ना, जे काही माझी सून म्हणते ते करा असं म्हणा.
म्हणा जी, तुमचं तरी ऐकत.
हा, माझी सून म्हणते ते करा.
ते करा.
हं.
हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? मी सोनू आसवले स्वागत करत आहे तुमच्या आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Sona's family vlog. तर तुम्ही कशा आहात नक्की सांगा.
चिराग इकडे बाबा. आई किती चाय बनवू?
चार.
किती चाय बनवू?
किती बनवा?
अ हो किती बनवू सांगा ना.
किती बनवू म्हणे? नाही, त्यानं फोन केला ना.
नाही केलता.
तुम्ही बनवताय बाबा आणि मी अं, मी तुम्ही
हो. पाच पाच. चिराग तू कोणता घेते रे?
पुन्हा ते या
किती बनवू सांगा ना मग एकाच होऊन जाते.
साखर कमी टाका.
आई कढी आणा बरं.
मम्मी.
आई बाबा ये इकडे इकडे.
आता वाजले दुपारचे तीन, तर मी बनवत आहे चाय सगळ्यांसाठी.
आई आपल्या व्ह्युअर्सला सांगा माझ्या सुनाच्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा. माझं तर काय ऐकत नाही, तुमचं तरी ऐकत. <laughs> म्हणा ना जी, म्हणा ना जी, म्हण
नाही नाही.
आई असं ना, जे काही माझी सून म्हणते ते करा असं म्हणा.
म्हणा जी, तुमचं तरी ऐकत.
हा, माझी सून म्हणते ते करा.
ते करा.
हं, ते करा.
ते मी म्हणलं तर करत नाही, तुम्ही म्हणाल तर करा एखादी. लाईक करा म्हणा.
लाईक करा, लाईक लाईक.
हां पहा, माझ्या सासूबाई तरी म्हणत आहे लाईक करा म्हणून. तर तुम्ही नक्की माझा ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या ब्लॉगला नक्की लाईक करत जा. तर आम्ही बनवत आहे इथं स्वयंपाक, कारण संध्याकाळची वेळ झालेली आहे. तर आम्ही इथं बनवत आहोत. आम्ही आज काय बनवतो वशू? सांगायचं नाही, <laughs> पहिलं सांगून देते.
मसाला भात.
माय कशी व अगं बाई, मागून सांगायचं राहते.
बाई आम्ही पेटवत आहोत खोबरं.
बाई लोणी.
बाई, जरून जाईल जरून.
हा व्यवस्थित घे. तर आज आम्ही बनवत आहे आमच्या विदर्भाची स्पेशालिटी.
बाई हे की टाकायचं थोडी हो.
हा
जय देवी जय देवी जय मोबाईल माता.
काहून आता का टाकू का टाकू विचार करण्यापेक्षा जे आहे ते टाकून द्यायचं, का फरक पडते?
हम्म.
काय फरक पडेल का? चांगलंच तर बोलत ना. आ काहून मिळालेला काय होत नाही, हो का नाही?
हे नका टाकू. नाही नाही,
तुम्हाला हे तरी ब्लॉग आवडते की नाही हे पाहू आपण, कारण मी व्हॉइस ओव्हरचे भरपूर व्हिडिओ बनवले, त्याच्यात मला खूप बोलावं लागतं. मी म्हटलं आमच्या जाऊबाई कधी बोलणार, मीच बोलवतं, म्हणून आज मी आमच्या जाऊबाईला बोलवत आहे. तर जाऊबाई, तुम्हाला आज स्वयंपाक करायला कसं वाटतंय?
मला अजिबात चांगलं नाही वाटत आहे. मला असं वाटतंय का माझ्या मोठ्या जाऊबाईने स्वयंपाक करा, पण ते काही करणार नाही.
टॉस करू म्हणते का मग?
टॉस करून घेऊ.
आ? आई एक रुपया आहे का, घेऊन या बरं प्लीज, आणा ना एक रुपया घेऊन या, टॉस करू.
का
म्हणजे ज्याचं येईल ना.
नाही नाही, शेंगदाण्यानं टॉस करतो. इकून इकून पडलं तर तुम्ही करा, इकून पडलं तर मी करतो. ठीक आहे.
नाही, पैसे आहे ना, फ्रीजर आहे पैसे.
आई आणा खरंच खरंच. फ्रीजवर आहे ते.
हे बाय, हे तुमची स्टार झाली, हे तुमचं सोया
थांब थांब एक मिनिट. तर हे आमचं कॉईन. तर तुझी कोणती साईड?
चित
चिटपट मला नाही समजत, फक्त मी एक रुपयावाला मी घेतो.
हे एक वलतू वागी वाली मी
हां ठीक आहे.
चिन्ह मी. हा ठीक आहे.
एक रुपये व्यवस्थित बघू, माझ्यावर नाही आलं पाहिजे कारण मला खरंच कंटाळा येते आज. ये तू जा तू जा तू जा, माझं लक्ष होतं म्हटलं.
ए असं पडलो, असं पडलो.
नाही नाही तू जा.
नाही नाही, मी सकाळी करू ना, मी संध्याकाळी करू का?
आई आई तुम्ही या आजी, तुम्ही या बरं. ए बाई पा बरं कशी करते संध्याकाळ स्वयंपाक आहे का?
वाघाचं मज हो.
हा नाही नाही असं थोडी जमणार आहे. पुन्हा एकदा घे, एक बार तुझं एक बार माझं.
आता आता ने- नेमकी आई तुम्ही आम्हाला निवडून द्या.
पडला पैसा.
वाघाचं कोणाचं? वाघाचं हे एक
एक रुपया मी घेतो.
हा
रुपयाचं ताईचं, हे वाघाचं माझा.
हा
ठीक.
हा ठीक आहे. येस ये हुई ना बात. चलो लगो.
या नानालाही माहित आहे.
तर वैशूचा वैशूची बाजू आली आहे.
ह्याच बाई स्वयंपाक करणार आहे म्हणून
मी कमते याला.
आमच्या मामांजीला माझ्याच हातचं जेवण आवडते.
हम्म हा तर ही साईड आली आहे. तर आज बनवत आहे वैशू आमचे स्वयंपाक.
आमच्या बाबाला.
हम्म तर आज स्वयंपाक आमची वैशू बनवत आहे, मी फक्त हेल्प करणार तिला.
जे कोणी माझा ब्लॉग पहिल्यांदा पाहत आहे त्यांनी नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट्स करायला विसरू नका. कमेंट्स नक्की करत जा, कारण तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये खूप मजा येईल, कारण मलाही अपलोड करताना खूप मजा आली आहे. म्हणून तुम्ही ब्लॉगला कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की पहा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. कमेंट नक्की करा, कारण तुमच्या कमेंटचं मी पर्सनली उत्तर देणार, म्हणून तुम्ही कमेंट करायला विसरू नका.
तर टॉस माझ्या बाजूने पडला, पण स्वयंपाक मलाच करावा लागत आहे, कारण माझ्या जाऊबाला थोडं अर्जंटली काम आलं म्हणून ती थोडी बाहेर गेली, त्यामुळं मलाच आज स्वयंपाक करावा लागत आहे. तर इथं बनवत आहे मी मसाला भात. या सीझनमध्ये पोपटीच्या शेंगा खूप निघतात आमच्या शेतातून, म्हणून आज मी बनवत आहे त्याच्याच दाण्याचा भात. तर तुम्ही इथं मला पाहू शकता मी कसे काय बनवत आहे.
एवढं होऊन जाईल का?
सिम्पलच रेसिपी आहे. तरी आहे पोपटीचे दाणे, त्याचाच मी मसाला भात बनवत आहे. आमच्या घरी सगळ्यांना आवडते, मला पण आवडते, म्हणून आम्ही बनवत आहे आज भात. मसाला भाताबरोबरच आम्ही बनवत आहे आज कढी, कारण मसाला भात आणि कढीचे कॉम्बिनेशन खूप छान लागते म्हणून बनवत आहे इथं मी कढी. तर मी भात बनवला, त्यानंतर आमच्या जाऊबाई आल्या, जाऊबाईने बनवली कढी, कारण कढी बनवण्यात ती खूप स्पेशल आहे म्हणून तिच्याच हातची कढी छान बनते म्हणून तिलाच लावले मी इथं कामाला. त्यानंतर मी बनवत आहे भात. आम्ही दोघी मिळून पण स्वयंपाक बनवतो, म्हणून आम्हाला स्वयंपाकघरामध्ये काम करताना काहीच असा त्रास होत नाही, कारण आम्ही गमत जमत करत करत इथं स्वयंपाक करत असतो, म्हणून आम्हाला कामं कामं केल्यासारखं वाटत नाही, खूप मजा येते.
काय मिळालं चिरा? खाल्ला नाही तू तिथं? खाऊन यायचं असतं ना. खाऊन सगळे घरी जाऊन खा म्हणे सर.
सगळे असं.
चाचू खातो म्हणता, जा घेऊन जा.
त्यानंतर इथं तळत आहे मी पापड. खूप दिवस झाले पापड तळले नव्हते म्हणून इथं तळत आहे मी पापड. तर आज आमच्याकडे खूप सुंदर मेनू आहे. मला तर वाटते या सीझनमध्ये सगळ्यांच्याच घरी सोले भात, वांग्याच्या भाजीमध्ये पण सोले, असे भरपूर काय सगळ्याच रेसिपीमध्ये सोले दिसतच असेल. कोणाकोणाच्या घरी सोले जास्त बनतात नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण हे सीझनच तसं आहे. कारण आपल्याला ओला दाणे याच सीझनमध्ये मिळतो, म्हणून आहे तर खाऊन घ्यायचा, मग बारा महिने काही मिळत नाही.
तर आजच्या मेनूमध्ये काय आहे तुम्हाला दाखवतेच. तर आहे हा आहे मसाला भात, कढी, पापड, मस्त मस्त शेव बोलावली आहे, तुटून गेला, चांगला कडक आहे ना म्हणून तुटून गेला पापड. हां, तर हा आहे आजचा मेन्यू. या जेवण करायला, या जेवण करायला. तर मी आता करत आहे जेवण.
आता वाजले रात्रीचे दहा. ब्लॉग बनवता बनवता आम्हाला खूप उशीर होऊन गेला, कारण हे नेहमीचंच झालं आहे. कारण व्लॉग स्टार्ट करायला गेलं तर एक ऑन ऑफ ऑन ऑफ करता करता खूप टाईम निघून जातो, म्हणून आम्हाला तर खूप लेट होऊन जातं दोघींना. कारण बाकीचे लोक तर आमच्या घरातल्यांना मग मी तर काही तितका वेळ थांबवू शकत नाही, त्यांना मी जेवण देऊन देते, पण त्यानंतर आम्हा दोघीचा स्ट्रगल असतो. ते इथं मी क आम्ही दोघी मिळून करत आहे आमच्या भांड्याची क्लिनिंग, म्हणजे भांडे कोण बाहेर खूप थंडी पडत आहे, सगळीकडेच थंडी असेल. तुमच्याकडे थंडी पडत आहे की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे तर खूप थंडी पडते, नाहीतर आम्ही दोघी बाहेरच गेलो असतो भांडे घासायला, पण थंडी इतकी पडत आहे की आम्ही म्हटलं चला आज इथेच बोलता बोलता आपले काम होऊन जाईल, म्हणून आम्ही दोघी पण मिळून मिसळून इथं करत आहे आपले कामं.
आम्ही दोघींनी थंडी असल्यामुळे घरात भांडे घासायचा डिसिजन घेतला, पण नळाचं पाणी एवढं थंड होतं की भांडे धुवायला पण भीती वाटत होती. म्हणून वैशूनी भांडे घासण्याचं नि म्हणजे ताई ती म्हणाली की ताई मी आज भांडे घासते, तुम्ही धुवून घ्या. ती पण खूप हुशार आहे. आज मला तिने भांडे धुवायला लावलं, तर म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही, आज मी भांडे धुते. मग मी धुतले भांडे, तिने घासलेले आहे. सहकुटुंब सहपरिवारामध्ये हीच मजा आहे की दिवस कसा येतो आणि कसा निघून जातो हे समजतच नाही. कधी कधी तर स्वतःला पण टाईम द्यायला वेळ मिळत नाही. ठीक आहे, मजा येते, खूप मजा येते, कारण आपण चार चौघात राहतो आणि आपल्याला चार जणांचे विचार आचार ऐकायला मिळते, हे खूप चांगलं आहे. म्हणून जॉईंट फॅमिली खूप महत्त्वाची आहे. आणि आमचे हे दोन कार्टून मुलं यांच्यामुळे पण दिवस कसा निघून जातो काही समजत नाही. आता आता तर त्यांना सुट्ट्या लागल्या आहेत, त्याच्यामुळे मला सम सकाळी उठून काही व्लॉग करायला मिळत नाही, म्हणून आज मी दुपारून स्टार्ट केला आहे. आणि घरच्या कामाचा व्याप पण इतका आहे की खूप दिवस कमी पडून जातो पण काम होत नाही. तर माझा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, धन्यवाद.